याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का तुम्हाला काय वाटतं आता आम्हाला काय माहिती खबरदारी घेत काय करते आहे ते त्याला खबरदारी घेत आहे काय करताय नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही दुसरं नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय दा तुम्हाला आहे आम्हाला नाही का आम्हाला बी तुम्हाला नाही का देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का नाही दिलं म्हणून गेले नाही जमावबंदीचा फार्स कशासाठी मुंबईतला म्हणाल माहिती त्यांना काय झालं ते काही दुसरंच असेल आमसाठी काय हाल करते आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही ठरलं तर आम्ही जातच असतो आमचं ठरलंच नाही आमचा तो काही विषयच नाही तुम्ही देतो म्हणले होते आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग मग कारण आम न्याय आम्हालाच मिळाला सगळ्या बाजून जनतेच्या बाजूने न्याय आम्हालाच मिळणार जनते आमच्याच बाजूने राहणार सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून न्याय मंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार कारण हे देतो म्हणले होते यांनी आमची फसवणूक केली जर यांनी न्याय दिलं तर कारण यांनी फसवणूक केली सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळत आणि द्यावाच लागणार मग जरा मुंबईला काही गरिमी काम आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार आणि गणेम का करतो आम्ही सगळं ओपनच बोलतो तुमच्याकडं आता आम्ही तुम ला सांगूच म्हणलत ना त्याला आता गणेम कावं थोडं म्हणता येणार आहे काय असेल ला सांगू आम्ही ओपन त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे पण मला सांगा काय नोटीसाची गरज मुंबई जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आवा कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला काय जमाव जमावबंदी बंदी काय लावली जामाबंदी मग कसं बघायचं आम्ही कसं बघायचं मग वाटून असं अंतर ठेवून लावतो तुटक राहा काय जरंगे पाटील जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही मात्र सरकारनं शब्द दिला होता तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं कायद्यातून राहूनच करणार का सगळं मग बेना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंस्था दे इधरल्या ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच आहे कायद्यातच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हिंडता मोठी गर्दी असते ते त्यांना बी टाकणार आहे काय माझी तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसत त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे की पुरेमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळापुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना मराठ्याला आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोत ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहनं लव त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जीतनी आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उत्सव त्यांनी दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग